या ठिकाणी व्यक्त करायची आहे.
आजच्या या ओबीसी पर्व या कार्यक्रमानिमित्त जमलेले सर्व ओबीसी समाजाचे नेते मंडळी, त्याचबरोबर आज खऱ्या अर्थाने मागेपासून चालू झालेलं आहे, छगनजी भुजबळ असतील, हाके असतील, त्या लोकांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने आतापर्यंत आपल्या न्यायासाठी, हक्कासाठी लढा उभा केलेला आहे. आज या थोर पुरुषांनी आपल्यासाठी काय काय केलेलं आहे याचं वास्तविक पाहता वेळ फार कमी आहे. मला फक्त म्हणले 2च मिनिटात बोला, परंतु खऱ्या अर्थाने माझ्या ओबीसी बांधवांना सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेची तरतूद केलेली आहे, जे संविधानात नोंद केलेली आहे. 32व्या क्रमांकावर आपल्या धनगर समाजाचं SC आरक्षण कायमस्वरूपी डिक्लेअर केलेला, लिहून ठेवलेलं असताना काही मुठभर राज्यकर्त्यांनी हा समाज महाराष्ट्रात 2 नंबरचा आहे आणि उद्या कदाचित फार मोठ्या प्रमाणात आपला वाटेकरी होईल या हिशोबाने आजपर्यंत धनगरांना, समाजाला आरक्षण न देता कुठं ओबीसीत घालणं, कुठे कशात घालणं, कुठे काय करणं अशा पद्धतीने केलेलं आहे. परंतु तरी राजकारणात आज मला सांगायला आनंद होत आहे की खरं बोलण्याने आपले लोक इथं आलेले आहेत. आज ज्यावेळेस 2014ला धनगर समाजाचं आरक्षण झालं, आज माळी असेल, कोळी असेल, साळे असेल, सर्वच बहुजनातले पारधी वगैरे सगळे काही लोक वास्तविक पाहता या बैठकीचा प्रसार फार ऐकून घ्या आजच्या आयोजनाचा झाला नाही, परंतु फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जर आपण जर का अगोदर तयारी सांगितली असती तर फार मोठ्या प्रमाणात समाज गोळा झाला असता. परंतु असू द्या, एक एक मनुष्य आपल्याला हजाराला भारी आहे. काही लोकांनी त्या ठिकाणी समाज बांधवांनी, मी म्हणत नाही मराठा समाजाला आरक्षण दिलं म्हणजे चुकीचं केलेलं आहे, परंतु आमचं एवढंच म्हणणं आहे, भुजबळ साहेब असतील, हाके साहेब असतील, आणखीन या वगैरे कुणी असतील, जे जे आमच्या ताटातलं तुम्ही हिसकून घेण्याचा प्रयत्न करू नका. जे काय आम्हाला दिलेलं आहे, आज नाना पाटील तुमच्या पुढे उभा आहे, काही ऐकून घेणं, आरक्षणामुळे मला जिल्हा परिषदला अध्यक्ष होता आलं, आरक्षणामुळे मला आज मोरगाव वडगावमध्ये मतदारसंघात उभं राहता आलं. ठीक आहे, आमच्या नेत्यांनी त्या त्या पद्धतीने सहकार्य केलं, परंतु आम्ही सुद्धा तुम्हाला आजपर्यंत कधीही मागं बघितलं नाही, तुम्हाला मोठं करण्यातच आम्ही दिवस घालवले. तर त्यामुळं आपण आम्हाला दिलं हे धन्यवाद मानतो, परंतु ज्या गोष्टी आम्हाला आजपर्यंत जे आमचा हक्क आहे त्या गोष्टी त्याची फक्त अंमलबजावणी करायची. धनगर समाज ड ध ड र या गोष्टी आहेत. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी बरंच सांगितलं. आपण जर माळी कोळी साळी जर सर्वजण एकत्र आलो तर कुठलाही आपल्या चुकीच्या विषयाला कोणी सुद्धा हात घालू शकणार नाही. त्याच्यामुळं माझी विनंती राहील की जे जे विषय आहेत, फक्त बोलताना एखाद्याच्या जरांग्यासारखा चुकीचा शब्द बोलू नये. वास्तविक पाहता त्याला बोलायचं होतं योग्य, परंतु त्यांनी जे अपशब्द कमरेखालची भाषा वापरली, आमच्या पप्पूंनी सांगितलं त्या पद्धतीने मी काय आता बोलत नाही, कारण तुम्ही काय मला फार मोठं केलेलं आहे, जिल्ह्याचा प्रमुख केलता एक काळ, त्याच्यामुळं मलाही चुकीच्या पद्धतीने बोलता येणार नाही. परंतु जी भाषा वापरतात त्या भाषेपेक्षाही आमची लोक मग काय काय एकदम खतरनाक वागू शकतात, परंतु आपल्याला तशा पद्धतीने जायचं नाही. तर त्यांना माझं सांगणं आहे, आता काय काय शिक्षण वाचून ऐकून घेणार, लोकात फिरलेले नसल्यामुळं म्हणा, जनरल नॉलेज नसल्यामुळं ते शब्द आले असतील. त्यांनी आरक्षणाचा मुद्दा होता तेवढ्यापुरतं बोलायला पाहिजे होतं. त्यांनी 14नी आत्ताच्या 14 साली आमचा सर्व बांधव लाखोच्या संख्येने बारामती येथे जमला होता आरक्षण मागण्यासाठी, आत्ता आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी. तर माझ्यासारखा कार्यकर्ता, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सगळ्या लोकांनी, माळी समाज असो, कोळी असो, साळे असो, मराठा समाज सुद्धा असो, बहुजनाच्या लोकांनी आजपर्यंत मी 3-4 वेळा निवडून आलो जिल्हा परिषदला, 2 वेळा नगरपालिकेला आलो. हाके साहेब, नगरपालिकेला तर फक्त माझी माझ्या मिसेसची 2च मतं होती. ते एकदा जर का आपल्यातल्या लोकांनी ठरवलं, ते एखाद्या कार्यकर्त्याला जर चांगला वागतोय, रिस्पेक्ट देतोय, तर त्याला डोक्यावर घेतल्याशिवाय लोक राहत नाहीत. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या मारवाड पेठेत म्हणजे संपूर्ण व्यापारी समाज संघटना असताना त्यांनी मला 2 वेळा 10 वर्ष नगरसेवक ठेवले. आज जवळजवळ 3 वेळा मला जिल्हा परिषद दिली. तुमच्या वागण्यावर बोलण्यावर चुकीचे शब्द वापरू नका, त्या त्या पद्धतीने आपण वागा आणि आपल्या हक्कासाठी तुम्ही कुठलंही काय एखादं गोष्ट मिळली म्हणून त्यासाठी लाचार होऊ नका. एवढंच माझं या निमित्ताने माझ्या सर्व युवक कार्यकर्त्यांना विनंती राहील. आपण जरी पुढचा मनुष्य चुकीचं बोलला, आपल्यालाही म्हणजे आपल्या सगळ्यात चुकीची गोष्ट म्हणजे काही कार्यकर्त्यांनी व्हिडिओ दाखवले, आई माईवरनं शिरूरमध्ये काही जणांनी शब्द वापरले, तर आपले म्हणजे काय काय वेळेस डिपार्टमेंट ऐकतंय सगळं, आमच्यातले काय धनगर बांधव आहेत, काय जणांना धनगर मेंढपाळाला डायरेक्ट कुणाच्या शेतीला नुसतं चाऱ्याला लागलं तर त्याची किती ना मारहाण होते, त्याची नासधूस घे बाबा, तुझं काय असेल ते बघ. परंतु काही लोकांवर इतका अन्याय होतोय. मग मी एकदा असंच बघितलं तर म्हणजे त्याच्यावरही एखाद्या वेळेस समाजातल्या लोकांनी, कार्यकर्त्यांनी पेटून सरकारला मला त्याचा जाब विचारावा लागेल. एका दिवशी ते खोडा पिक्चर मी बघितला, त्या पद्धतीने एखाद्या वेळेस जर का समाज जर पेटला तर त्याला काय उद्याचं काय होईल काय नाही सांगता येत नाही. त्यामुळं तुम्ही इज्जत द्या, इज्जत घ्या. तुम्ही पुढच्याला जे द्याल तेच तुम्हाला मिळेल. अशा पद्धतीची मी आज या ठिकाणी बोलतो. वास्तविक पाहता मी बोलणार नव्हतो, परंतु आमचा पप्पू, माझा बापू आमचे, कारण दोन देवकाते बोलले होते, एक तर विठ्ठल तुम्ही बघितला, त्याच्यामुळं माझं अधिकचं खरं बोलणं नव्हतो. कारण आयोजकच आमचा ऐकून घ्या ना, विठ्ठल असू द्या किंवा आमचा गोविंद वकील असू द्या, दोन दोन तीन तीन देवकाते झाल्यानंतर इथं तालुक्यात एक तर आधीच म्हणतात पाहुण्या रावळ्याला काय बघत नाही. त्याच्यामुळं मला काही जास्त बोलायचं होतं. पांडुरंगजी मेरगळ, तुमचं सर्वांचं आदरणीय व्यासपीठ, सर्व आपले थोर पुरुष, सर्वांचंच नाव उल्लेख न करता तुम्हा सर्वांना आलेल्या माझ्या, ज्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आणि या कार्यक्रमाला वाढवण्यासाठी जमलेले माझे असंख्य बांधव, या तुम्हाला सर्वांना मी पुन्हा एकदा, आपण कुठलीही गोष्ट करताना शांतता मार्गाने करा, कुठेही कुठं अनुचित प्रकार घडणार नाही. दुसऱ्याला जर आपण ऐका ना, आता जर रंगपंचमी असली, एखाद्याला जर का मी पप्पूला कलर लावायचा म्हणलं तर पहिल्यांदा माझे हात काळे होत्यात. त्याच्यामुळं त्याचाही विचार करावा आणि त्यांनी त्या पद्धतीचा विचार करावा. मी तेही सांगितलं, हेही सांगितलं. मग तुम्हाला पुढच्या माणसांना, सरकारला कुठल्या मार्गाने जायचंय ते त्यांनी सांगावं. एक मी बीजेपीत होतो 25 वर्ष, भारतीय जनता पार्टीत. एक मताने वाजपेयीचं सरकार पडलं होतं. म्हणजे त्यामुळं एका मताची ह्या माझ्या असंख्य जमलेल्या बांधवांची काय किंमत आहे आणि काय करू शकतात हे सर्वांनी राज्यकर्त्यांनी सांगावं. माझ्या कार्यकर्त्यांना विनंती राहील, आपण शांतता मार्गाने जावा. आला कार्यक्रम चांगला झालेला आहे, चांगली होत आहे. तुम्ही सर्वांनी वास्तविक पाहता आत्ताच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रश्न आहे का? मी सर्व माझ्या बांधवांच्या ओबीसी पर्वाच्या मागे ठाम आहे. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर सन्माननीय.